बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्यासंदर्भात. ठाण्याची जागा शिउबाठाचीच आहे. दोन गट भाजपासोबत धुणी भांडी करतायत. ठाणे आणि कल्याण डोंबिवली दोन्ही जागेंवर विजय आमचाच असल्याचा दावा संजय राऊत यांनी केलाय. ठाण्याची जागा शिउबाठाकडेच आहे. दोन गट भाजपासोबत आहेत, ते धुणी भांडी करतायत असं म्हणत संजय राऊत यांनी टीका केली आहे.
जो गट फुटलेला आहे आणि जो भारतीय जनता पक्षाबरोबर धुणी भांडी करतोय त्यांच्याविषयी विचारताय. तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा, कारण त्यांना विचारताय कोण? शिवसेना ही बाळासाहेब ठाकरे यांची, उद्धव ठाकरे यांची, त्यांनी आपले उमेदवार जाहीर केले आणि ठाणे आणि कल्याण डोंबिवली या दोन्ही जागा आम्ही जिंकत आहोत. ठाणेही जिंकतील राजन विचारे आणि कल्याण डोंबिवलीचा उमेदवार उद्या जाहीर होईल.